जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, माझा विश्वास या चॅनेलवरती मी तुमचं मनापासून स्वागत करते. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, ही समर्थांच्या चरणी प्रार्थना. समर्थांना नमस्कार करून आजच्या सुंदर विचारांची सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जी दोन वाक्ये आपण सांगणार आहोत ती वाक्ये इतकी घातक आहेत की जी व्यक्ती ही दोन वाक्ये बोलते आणि ती दोन वाक्ये नेहमीच अंमलात आणते त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये बरबादी चालू होते. मित्रांनो, तुम्हाला जर आयुष्यात यश मिळवायचं असेल, प्रगती करायची असेल तर या दोन वाक्यांना आपल्या मेंदू नावाच्या डिक्शनरीमधून आजच काढून टाकावं लागेल. मित्रांनो, दिसायला ही दोन वाक्ये फार साधी वाटतील, परंतु जेव्हा तुम्ही याचा खोलात जाऊन विचार कराल तेव्हाच तुम्हाला समजेल की खरंच ही दोन वाक्ये तुमच्यासाठी किती घातक आहेत. मित्रांनो, यामधील पहिलं वाक्य म्हणजे मला हे काम करायचं आहे पण मी उद्यापासून करेन. मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट ठरवता आणि ती गोष्ट मी उद्यापासून करेल हे तुम्ही बोलता तेव्हा अप्रत्यक्षपणे तुम्ही ठरवलेलं असतं की हे काम मी कधीच करणार नाही. मित्रांनो, आता तुम्हीच विचार करा की आतापर्यंत तुम्ही किती कामे, किती गोष्टी करायच्या ठरवल्या होत्या आणि बोलला पण होतात की मी हे काम उद्यापासून नक्की करेन, परंतु तुम्ही त्यातील किती गोष्टी करू शकलात आणि किती गोष्टी तुम्ही केल्या सुद्धा आहेत. मित्रांनो, मला वाटते की दहा पैकी एखादे काम तुम्ही केले सुद्धा असेल. याचं कारण म्हणजे जेव्हा आपल्या मनाला एखादी गोष्ट करायची नसते तेव्हा आपले मन ते काम पुढे ढकलते. हा मनाचा स्वभाव असतो. त्याला एखादी गोष्ट जर अनकम्फर्टेबल वाटली की ती गोष्ट टाळण्याचा आपले मन प्रयत्न करते. त्यामुळे आजपासूनच मित्रांनो, आपल्या मनाचा हा स्वभाव आपण ओळखून घ्यायला हवा आणि मनापासून जर एखादी गोष्ट करायची ठरवलीच असेल तर तिला लगेचच सुरुवात करा. ते काम उद्यावर ढकलून देऊ नका. मित्रांनो, तुम्ही आता मला म्हणाल की हे लगेचच कसं काय शक्य आहे, तर हे शक्य आहे. मित्रांनो, तुम्हाला एक आयडिया सांगते. तुम्ही जे पण काम करायचं ठरवलं आहे ते आजच पाच मिनिटे का होईना ते काम करा. उदाहरणार्थ, जर एखादे पुस्तक तुम्ही वाचायचे ठरवले असेल तर मग त्या पुस्तकाचे एक पान तरी तुम्ही आजच वाचून काढा. मित्रांनो, तुम्हाला व्यायाम करायचा असेल तर पाच मिनिटे चालून या. पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ सुद्धा तुम्ही करू शकता. मित्रांनो, माझा सांगण्याचा हेतू हाच आहे की तुमच्या कामाची सुरुवात होते आणि यामुळे तुमच्या मनाला एक सिग्नल जातो की मी कामाला सुरुवात केली आहे आणि पुढील काहीच दिवसात मला हे काम पूर्ण करायचं आहे. मित्रांनो, हा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा. काहीच दिवसात तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. मित्रांनो, यानंतरचे दुसरे वाक्य म्हणजे मी जे काही करेल ते चांगलेच करेल. मित्रांनो, या चांगल्या कामाच्या नादात खूप जण त्यांच्या कामालाच सुरुवात करत नाहीत आणि अशा माणसांना सर्व काही परिपूर्ण हवे असते आणि मित्रांनो, त्यांना चांगली परिस्थिती काही येत नाही आणि ते काही कामाला सुरुवात करत नाहीत. मित्रांनो, आपल्याकडे अशी अनेक सक्सेस झालेल्या लोकांची उदाहरणे आहेत ज्यांनी त्यांच्या आयुष्यात चांगली वेळ येईल तेव्हाच कामाला सुरुवात करू असे म्हणले नाहीत. मित्रांनो, प्रत्येक मोठ्या गोष्टीची सुरुवात ही कधी पण लहान लहान गोष्टींपासूनच होते. आपल्याला माहीत आहे, थेंबे थेंबे तळे साचे. म्हणून मित्रांनो, सुरुवात करणे खूप गरजेचे आहे. आपल्याला ज्या गोष्टीपासून सुरुवात करता येते ना त्याच गोष्टींपासून सुरुवात करा. मित्रांनो, परिस्थिती अनुकूल होण्याची वाट पाहू नका. जे काही तुमच्याकडे आहे त्याचा वापर करून त्यातच तुम्ही सुरुवात करा. कुठे चुकत आहे आणि कुठे सुधारणा करायची आहे ते मात्र नक्की बघा. आणि असं न करता आपण जर चांगली वेळ येईल असं म्हणून जर आपण चांगल्या वेळेची वाट बघत बसलो तर आपली वेळ निघून गेलेली असेल. मित्रांनो, ही होती ती दोन वाक्ये ज्यामुळे लोक आयुष्यात यश मिळवण्यापासून अडवले जातात. मित्रांनो, तुम्ही देखील ही दोन वाक्ये आत्तापासून तुमच्या मेंदू नावाच्या डिक्शनरीमधून काढून टाका. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.